महिलांना रूढीपूर्तीच्या जाळ्यातून बाहेर काढून त्यांना मोकळं रान द्यावं, मोहन भागवत यांचे आवाहन. महिलांना रूढीपूर्तीच्या जाळ्यातून बाहेर काढून त्यांना मोकळं रान द्यावं, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांचे आवाहन. आपल्या देशातील एकशे बेचाळीस कोटी समाज जेव्हा देशासाठी कार्य करेल तेव्हा या देशाचा विकास होईल, देशाचे भाग्य बदलेल. केवळ मुठभर लोक काम करत असतील तर या देशाचे भाग्य बदलणार नाही. महिला घटक उभारणे गरजेचे आहे, कारण त्याच देशाचे भाग्य बदलू शकतात. सोलापुरातील उद्योगवर्धिनी या महिला सक्षमीकरणासाठी काम करणाऱ्या संस्थेच्या एकविसाव्या वर्धापन दिनानिमित्त मोहन भागवत सोलापुरात आले होते.
म्हणून आपल्याकडे महिलांना मातृस्वरूपा आपण म्हणतो. हा जो वात्सल्याचा गुण आहे तो तितक्या प्रमाणात पुरुषाला दिलेला नाही. त्यामुळे पुरुष धाकात ठेवू शकतो, धाकापोटी काम करून घेऊ शकतो, धाकापोटी चांगल्या सवयी लावून देऊ शकतो, परंतु पुढे जर त्या टिकायच्या असतील तर ते वात्सल्य पाहिजे. आणि म्हणून हा महिला घटक उभं राहणं हे राष्ट्राच्या उन्नतीच्या दृष्टीने फार महत्त्व आहे, फार महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यात एक लक्षात ठेवायची गोष्ट अशी असते की मुळात महिलेला हा एक गुण भगवंतांनी जास्त दिलेला आहे, प्रकृतीने जास्त दिलेला आहे. त्याच्यामुळे पुष्कळ कामं ज्या महिला करू शकतात, महिला जी कामं करू शकतात पुरुष करू नाही शकत. आणि पुरुषांना दिलेले सगळे गुण महिलांनाही दिलेले आहेत भगवंतांनी. त्याच्यामुळे पुरुष जे जे करू शकतात ते सगळं महिला करू शकतात. अशी स्थिती असल्यामुळे आपण महिला वर्गाचा उद्धार करू असा अहंकार बाळगून काम करायचं काही कारण नाही पुरुषांनी. महिला करू इच्छितात त्यांना करू द्यावं, त्या करू इच्छितात त्याकरता त्यांना सक्षमता द्यावी, त्याकरता त्यांना रूढीकृतींच्या जाळ्यातून थोडं बाहेर काढून मोकळं रान द्यावं.
Bureau report, S B N Marathi, Solapur.